भारतीय राजकारणातील एक प्रतिष्ठित नाव म्हणजे atal bihari vajpayee. कवी मनाचा राजकारणी अशी ज्यांची ओळख होती ती atal bihari vajpayee हे आजन्म अविवाहित राहिले. मात्र खूप कमी जणांना त्यांच्या आयुष्यातील प्रेमाविषयी माहीत आहे. अटलजींची प्रेम कहाणी एखाद्या विरह गीतासारखी आहे. ती त्या काळाचा विचार करता बोल्डही आहे आणि आजच्या काळाचा विचार करता सनसनीखेज देखील. मात्र सुदैवानं त्या काळात ना माध्यम आजच्यासारखी चेकायलेली होती, ना सोशल मीडिया होता, ना या सोशल मीडियावरच्या ऐरे गैरे नतुखैरेची गर्दी. आज इंटरनेट इतकं स्वस्त झालेलं आहे की कुणीही उठतो आणि कोणत्याही विषयावर आपण तज्ञ असल्याप्रमाणे मत व्यक्त करतो. आजच्या घडीला अटलजी आणि राजकुमारी असत्या तर या प्रकरणाची सवंग चर्चा जास्त झाली असती. मात्र तो काळ लोकांच्या खाजगी आयुष्यात नाक न खुपसण्याचा, सभ्यता बाळगण्याचा होता. कोणाच्या खाजगी आयुष्यात नाक खुपसणं असभ्यपणाचं मानलं जात असे. म्हणूनच त्या काळातील अनेक दिग्गजांचं प्रेम चव्हाट्यावर चघळायची गोष्ट बनली नाही. अनेकांचं खाजगी आयुष्यातील संबंध हे पारंपरिक किंवा तत्कालीन रूढीत बसणारे नव्हते. ग्वाल्हेरमधील व्हिक्टोरिया कॉलेज अर्थात सध्याचं महाराणी लक्ष्मीबाई महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना अटलजींचा परिचय याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या राजकुमारी यांच्याशी झाला. अटलजी राजकुमारींकडे आकर्षित झाले आणि राजकुमारींनाही ते आवडू लागले. अटलजींची मैत्री राजकुमारी यांचे बंधू चांद हक्सर यांच्याशी झाली. घरच्यांना या दोघांच्या प्रेम प्रकरणाबाबत समजलं. मात्र शिंदेच्या छावणीत राहणाऱ्या, शाखेत जाणाऱ्या आणि भविष्यात राजकारणातही उतरणाऱ्या अटलजींना राजकुमारी यांच्या घरून विरोध झाला. काश्मीरी पंडित असणाऱ्या राजकुमारी यांचा विवाह दिल्लीतील रामजस कॉलेजमध्ये असणाऱ्या प्राध्यापक आणि काश्मीरी पंडित ब्रज नारायण कौल यांच्याशी झाला. यानंतर राजकुमारी आणि ब्रज नारायण कौल यांचा संसार सुरळीत सुरू झाला आणि अटलजींची राजकीय कारकीर्द. वाजपेयी दिल्लीत खासदार म्हणून आले आणि त्यांची राजकुमारींशी पुन्हा भेट झाली. यानंतर या भेटीगाठी वाढत गेल्या आणि अटलजी राजकुमारींच्या कुटुंबाचे एक सदस्य बनले. 1978 साली अटलजी मोरारजी देसाईंच्या सरकारमध्ये विदेश मंत्री बनले आणि वाजपेयींना दिल्लीत मोठं सरकारी घर मिळालं. त्यानंतर राजकुमारी त्यांचे पती ब्रज नारायण कौल आणि दोन मुलींसहित या निवासस्थानात राहायला आल्या. त्यानंतर अखेरपर्यंत हे सर्वजण एकत्रच राहिले. अटलजींना परिचितांकडून जेवणाचं आमंत्रण आलं तरी तिघेही जात असत. इतके संबंध जिव्हाळ्याचे बनले होते. राजकुमारी यांची कन्या नमिता यांना वाजपेयींनी दत्तकही घेतलं. तिला आपली मानसकन्या मानून तिच्यावर वडिलांगत माया केली. वाजपेयींच्या मृत्यूनंतर त्यांचे अंत्यसंस्कारही नमिता यांनीच केले होते. अटलजी आणि राजकुमारी यांची ही खास मैत्री, खास नातं केवळ त्यांच्या कुटुंबियांनीच नाही, राजकीय वर्तुळानेही स्वीकारलं होतं. सुरुवातीच्या काळात मात्र संघाला वाजपेयींनी एका विवाहित महिलेसोबत राहणं, तिच्यासोबत खास संबंध प्रस्थापित करणं मान्य नव्हतं. मात्र वाजपेयींनी या विरोधाला जुमानलं नाही. अर्थात atal bihari vajpayee या नावाला संघातही खूप प्रतिष्ठा होती, दबदबा होता. शिवाय सक्रिय राजकारणातला संघाचा चेहरा म्हणजे अटलजी होते. कालांतराने हे संबंध स्वीकारले गेले. राजकुमारी यांच्या मृत्यूनंतर संघाचे लोक अटलजींच्या घरी शोक व्यक्त करायला आले होते.
पण सोनिया गांधी देखील उपस्थित होत्या. आपल्या नात्याला समाजाच्या स्वीकृतीची गरज नाही असं राजकुमारी ठामपणे सांगत असत. आमच्या दोघात काय नातं आहे समाजाला समजावून देण्याची गरज नाही. माझ्या पतीला सगळ्याची पूर्ण कल्पना आहे, त्यामुळे समाज काय म्हणतोय याकडे लक्ष देण्याची गरज मला वाटत नाही असं एका मुलाखतीत त्या बोलल्या होत्या. त्यांनी कायम अटलजींची एखाद्या सहचरणीप्रमाणे काळजी घेतली. त्यांचं पथ्य पाणी, तब्येत, औषध पाणी सगळं त्या बघत असत. ब्रिज नारायण यांचाही अटलजींवरती खूप लोभ होता. अटलजींच्या सभानंतर तेही सभा कशी झाली, अटलजींनी समुदायाला आपल्या भाषणानं खिळवून ठेवलं का, या सगळ्याची आपुलकीनं चौकशी करत असत. अत्यंत मनस्वी अशी कहाणी अधुरी राहिली हे दुर्दैवच म्हणायला हवं. असो, वेगवेगळ्या घडामोडी असेच वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या bolrebhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.